सत्यसई फिल्म्स आणि स्कायलिंग एंटरटेनमेंट प्रस्तुत यतीन जाधव निर्मित जुनं फर्निचर या चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. प्रेक्षक या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत असतानाच आता जुनं फर्निचरमधील खूप सुंदर भावपूर्ण गाणं नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. काय चुकले सांग ना असे या गाण्याचे बोल असून वैभव जोशी यांनी हे गाणं शब्दबद्ध केलं आहे. या गाण्याची खासियत म्हणजे या गाण्याला खुद्द MaheshManjrekar यांचा आवाज लाभला आहे. या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन MaheshManjrekar यांनी केले असून यात MaheshManjrekar, मेधा मांजरेकर, भूषण प्रधान, अनुषा दांडेकर, समीर धर्माधिकारी, डॉक्टर गिरीश ओक, विजय निकम, संतोष मिसगर, अलका परब, शरद पोंक्षे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. दमदार कलाकारांची फळी असलेला हा चित्रपट येत्या 26 एप्रिल रोजी चित्रपटगृहात झळकणार आहे. गाण्याबद्दल दिग्दर्शक महेश वामन मांजरेकर म्हणतात, या गाण्याच्या प्रत्येक शब्दात अर्थ दडलेला असून मनाचा ठाव घेणारं हे गाणं आहे. हे गाणं मला गायला मिळाले ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. मनातील घालमेल आणि मनाला भिडणारी उभारी अशा दोन्ही भावना या गाण्यात आहेत. हे गाणं म्हणजे चित्रपटाचा कणा आहे. चित्रपटाची कथा पुढे नेणाऱ्या या गाण्याला संगीत टीमही तितक्याच ताकदीची लाभली आहे. तर तुम्ही या सिनेमासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.